Vasai Virar महानगरपालिकेकडून नालासोपारा पूर्व परिसरातील बेकायदा बांधकामांवर तोडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत 34 इमारती पाडण्यात येत आहेत. या कारवाईमुळे अनेक कुटुंब बेघर झाली असून लोकांमध्ये संतापाची भावना आहे. गरिमा शिवसहाय गुप्ता GGK व तर्क विद्यालयात 10वीची विद्यार्थिनी आहे. तिच्यावर या घटनेचा खोल परिणाम झाला. आज तिची हिंदीची परीक्षा होती, ज्यासाठी तिने कठोर तयारी केली होती. मात्र परीक्षा संपल्यानंतर ती घरी परत आली. तिचं घर तोडण्यात आलं असल्याचं पाहून ती धाय मोकलून रडू लागली. गरिमाचे आई वडील हे भाजी विक्रीचा व्यवसाय करतात. माझ्या आई वडिलांनी कष्ट करून हे घर उभारलं होतं. याच घरात माझं भविष्य होतं. अचानक झालेल्या कारवाईमुळे आमच्या आयुष्याचा आधार हिरावला गेल्याची प्रतिक्रिया गरिमाने दिली आहे. गरिमासारख्या विद्यार्थिनींच्या शैक्षणिक आयुष्यावरही या प्रकाराचा गंभीर परिणाम झालाय. आता बेघर झालेली गरिमा व तिचं कुटुंब पुढच्या वाटचालीसाठी चिंतेत आहे. मात्र यात गरिमाने 10वी देणार आणि पास होऊन आई वडिलांसाठी काहीतरी करणार असा आत्मविश्वास व्यक्त केला आहे.
मी इयत्ता 10वी शिकते. आता माझा बोर्डचा परीक्षा आहे. आता माझं जे रूम आहे, जे बिल्डिंग आहे, तोडले गेले आहे. आम्ही सगळे सांगतात की भाजपा सरकार आम्हाला फ्री रूम दितलाय. कुठे दितलाय? भाजपा सरकार कुठे आम्हाला दितलाय? आम्ही खुदच पैसे देऊन घेतले रूम. इकडेच राहायला राहते आम्ही, इतर रस्त्यावर राहायला आहेत. आता मी शाळेतून आली, परीक्षा देऊन आली, तुरंतच आली. तिकडे हायवेवर बघितली, माझे बिल्डिंग तोडतायत. मी धावून धावून आली. माझे फ्रेंड लोक रडायला लागले. बघा, मी कुठे जाणार काका? आम्ही कुठे जाणार? आमचं स्वतःचा रूम तोडताना बघत आहे आम्ही स्वतःच. माझी आई रडत आहे, माझे बाबा रडत आहे तिकडे. मला कसं वाटेल? माझे भाऊ लोक तिकडे रडत आहे. दोघी भाऊ दुकानावर आहे. मन लागेल का तिकडे दुकानावर?